नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार सोमवार, उत्तरेश्वर यात्रेच्या निमित्तानं करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथे बावीस एप्रिलला एक भव्य दिव्य मैदान आयोजित केलेलं आहे. करंजी ग्रामस्थांनी कुस्त्याही तशा तोलामोलाच्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्याच कुस्त्या घेतलेल्या आहेत. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली आहे महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान समीर शेख, हनुमान आखाड्याला सरावाला आहे, करमाळा तालुक्यातला पैलवान. पण टक्कर आहे पैलवान अक्षय पवार बरोबर, राष्ट्रीय विजेता पैलवान आहे. नाना पाटील वस्ताद तालीम नालेगावला सरावाला आहे. अशी कुस्ती एक नंबरसाठी घेतलेली, खूप चांगली कुस्ती घेतलेली करंजी ग्रामस्थांनी. तर दोन नंबरला महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान ऋषिकेश लांडे, छत्रपती कुस्ती संकुल पारनेरला सरावाला आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. आणि विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन अनिल लोणारी, वाघोली कुस्ती केंद्र पारणे, वस्ताद ज्ञानेश्वर लोणारे यांचा पठ्ठा. अशी कुस्ती दोन नंबरसाठी घेतलेली. खाली कुस्त्या चांगल्याच घेतलेल्या आहेत. पैलवान मनोज फुले महाराष्ट्र चॅम्पियन आहे, विरुद्ध अविनाश मोरे महाराष्ट्र चॅम्पियन. त्यानंतर कुस्ती घेतलेली आहे पैलवान तुषार अरुण विरुद्ध विकास तावरे, अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर पैलवान इरफान सय्यद विरुद्ध आकाश घोडके अशी कुस्ती घेतलेली. खाली सगळ्याच कुस्त्या बघण्यासारख्या घेतलेल्या आहेत, आपण पाहू शकता. बावीस एप्रिल दोन हजार चोवीस सोमवार, ठिकाण आहे करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. आयोजक समस्त ग्रामस्थ व उत्तरेश्वर यात्रा कमिटी करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. दुपारी तीन वाजता कुस्तीचं मैदान चालू होईल, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आपण पाहूया कुस्त्या कशा जोडलेल्या आहेत, कुणाची कुणाबरोबर जोडलेली आहे, व्हिडिओच्या माध्यमातून. बावीस तारखेला सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. दुपारी ठीक तीन वाजता मैदान चालू होणार आहे. समस्त ग्रामस्थ करंजी जाहीर करतायत, सगळ्यांनी या. धन्यवाद.